हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण सोयाबीनची सुकी भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य मध्ये आपण सोयाबीन हे कोमट पाण्यामध्ये पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवले होते. हे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यासाठी लागणारे साहित्यामध्ये आपण चिकन मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर, एक टोमॅटो छोटा कट करून, एक मोठ्या साईजचा कांदा कट करून, आलं लसूण पेस्ट, काश्मीरी रेड मिरची पावडर, कस्तुरी मेथी, मोहरी, हळद, मीठ, आपल्या घरचा काळा मसाला आणि जिरे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण जे दहा ते पंधरा मिनटासाठी आपण पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये आपण सोयाबीन भिजत घातले होते, ते हाताच्या साहाय्याने छान आपण त्याच्यामध्ये चोळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यातलं आपण पाणी काढून घेणार आहोत. असे हाताच्या साहाय्यानं प्रेस करून आपण त्यातलं पाणी काढून घ्यायचं. घट्ट असं पिळून त्यातलं पाणी काढायचं. आपण आता सर्व सोयाबीनमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपलं सर्व झालेलं आहे. आपण पुन्हा आपण त्या भांड्यामध्ये ते सोयाबीन घालून घेतलेले आहे आणि आणखीन आपण एक पाण्याने धुवून घेणार आहोत. असं तीन ते चार पाण्याने आपण हे सोयाबीन स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण दोन ग्लास साधारणपणे पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा आपण ते छान असे त्याच्यामध्ये हलवून आपण त्यातलं पुन्हा एकदा पाणी काढून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने असं प्रेस करून घट्ट असं पिळून घ्यायचं आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं. आता आपल्या सर्व सोयाबीनमधलं पाणी काढून झालेले आहे. आता आपण त्याची भाजी बनवूया. आपण गॅसवरती सुरुवातीला कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये साधारणपणे एक पळी तेल घालणार आहोत. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. एक चमचा एक मोहरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं, जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूणची दोन चमचे पेस्ट घेतलेली आहे, ती त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि त्याचा आले आणि लसणाचा कच्चेपणा जास्त पण आपण छान असं परतून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट परतून झाली की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा मोठ्या साईजचा आहे तो त्याच्यामध्ये घालून छान असं आपण परतून घेणार आहोत. आपला कांदा परतून झाला की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे ती घालून घेणार आहोत आणि त्या कांद्यामध्ये आपण हळद मिक्स करून घेणार आहोत. छान असं हळद मिक्स झाली की आपण त्याच्यामध्ये एक छोट्या साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे बारीक, तो त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि आपण पुन्हा ते हलवून घेणार आहोत.
ते दोन मिनटं आपलं परतून झाले की आपण त्याच्यामध्ये लसूण आणि खोबऱ्याचं जे बारीक कूट करून घेतलेलं आहे तो त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि पुन्हा दोन मिनटासाठी आपण ते परतून घेणार आहोत. ते परतून झाले की आपण त्याच्यामध्ये काश्मीर रेड मिरची पावडर अर्धा चमचा, आपला काळा मसाला आहे तो, चवीनुसार मीठ, हे सर्व घालून आपण हा मसाला मिक्स करून घेणार आहोत. ह्या मसाल्यामध्ये सर्व सुके मसाले छान असं मिक्स करून झाले की आपण त्याच्यामध्ये हा मसाला करपू म्हणजे करपला जाऊ नये त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि हे कांदा आणि टोमॅटो छान असं शिजवून घेणार आहोत. त्यात थोडंसं पाणी घालून आपण मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हा मसाला छान असं शिजण्यासाठी आता आपण हा मसाला मिक्स करून स्लो गॅसवरती आपण दहा ते बारा मिनटासाठी हा मसाला शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. हा मसाला पण छान शिजलेला आहे, त्याला छान अशी तरी आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये जे सोयाबीन आपण पाणी काढून घेतलेले आहेत ते सोयाबीन आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. ते सोयाबीनमध्ये हा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण चिकन मसाला घेतलेला आहे, तो चिकन मसाला त्याच्यामध्ये साधारणपणे छोटा पोहेचा एक चमचाभर मसाला आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पुन्हा छान असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यानंतर आपण जी कस्तुरी मेथी घेतलेली आहे ते हातावरती क्रश करून आपण थोडीशी हलकीशी आपण हातावरती क्रश करणार आहोत आणि त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि आपण ते परत मिक्स करून घेणार आहोत. कस्तुरी मेथी करून आपण हातावरती क्रश करून टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर कोथिंबीर घातल्यानंतर तर आपण हे न हलवून घेणार आहोत आणि आपण पाच ते सहा मिनटासाठी झाकण ठेवून एक हलकीशी आपण त्याची वाफ काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मसाला मुरण्यासाठी आपण हे छान असं स्लो गॅसवरती ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता आपलं छान असं सोयाबीन तयार झालेले आहे. सोयाबीनची सुकी भाजी आपण आता आपली सोयाबीनची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.